Hi guys, आणि माझ्या vlog मध्ये तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आणि मी माझ्या फॅमिलीसोबत चालले पाटगावला, कारण तिकडे दत्त जयंतीनिमित्त ना जत्रा असते. तर आज ती जत्रा आहे आणि त्याच्यासाठी मी चालले तिकडे जत्रेला. तर मी तुमच्यासोबत त्या जत्रेचा जो काही vlog असेल छोटासा, तो मी तुमच्यासोबत शेअर करेन. तर vlog कंटिन्यू ठेवा. तर आम्ही आता जत्रेमध्ये आलो आहे आणि मी तुम्हाला आता जत्रा सगळी दाखवते. आमचं देवदर्शन वगैरे घेऊन झालेलं आहे, तर तिथला पण मी व्हिडिओ काढला आहे, तो पण मी नक्कीच तुम्हाला शेअर करीन. आणि आता मी तुम्हाला जत्रा दाखवते, काय काय जत्रेमध्ये स्टॉल वगैरे लागले आहेत ते.
तर मी इकडे जत्रेमध्ये पोचले आणि हा जो तुम्हाला रस्ता दिसतोय तो वरती टेकडीवरती जातो मंदिराकडे. तर आता मी तिकडे जातोय. तर आम्ही आता मंदिराच्या एकदम जवळ पोचलो आणि तुम्ही बघू शकता इथे भाविकांची गर्दी किती आहे ती. तर हा जो पूर्णपणे तुम्ही बघताय तो मंदिराच्या बाहेरचा व्ह्यू आहे. खूप छान मंदिर आहे आणि खूप प्रसन्न वाटतं इथे. आणि इथे हे संजय परब म्हणून सर आहेत, तर ते आम्हाला सगळी माहिती देत होते तिकडची. तर त्यांनी आम्हाला खूप छान माहिती दिली, खूप छान सहकार्य केलं आम्हाला. आणि इथे आम्ही आता मंदिराच्या बाहेरच्या भागामध्ये पोचलो आहे आणि इकडे एका साईडला प्रसाद वाटप चालू आहे आणि एका साईडला देणगीदारांची नावं लिहून घेतली जात आहेत. आणि इथे तुम्ही वरती बघू शकता की तिथे बॅनर लावले आहेत मोठे, तर त्याच्यावरती ज्यांनी ज्यांनी देणगी दिली आहे त्यांची नावं आणि किती देणगी दिली आहे हे सगळं लिहिलेलं आहे. आणि जेव्हा आम्ही मंदिराच्या आतमध्ये गेलो तिथे आम्हाला मंडळाचे सचिव करंदीकर सर, अशोक मांडवकर सर आणि इथे अविनाश माणगावकर सर ह्यांची भेट झाली आणि त्यांना भेटून खूप छान वाटलं आणि त्यांनी पण आम्हाला खूप छान माहिती दिली मंदिराबद्दल. आणि इथे आम्ही मंदिराच्या आतमध्ये आलो आणि इथे तुम्ही बघू शकता की सगळे भक्त आहेत, जे भाविक आहेत ते इथे सगळीजणं बसली आहेत, दर्शन घेत आहेत. आणि इथे तुम्ही बघू शकता की आप समोरच मस्त अशी सुंदर दत्त महाराजांची सुंदर मूर्ती आहे आणि खूप छान वाटलं तिथे दर्शन घेऊन दत्त महाराजांचं. आणि त्या मंदिरामध्ये जाऊन खूप शांतता होती, खूप छान वाटलं, एकदम प्रसन्न वाटलं. आणि इथे तुम्ही भक भक्तांची गर्दी पण बघू शकता. मी इथे दर्शन घेते आहे.
त्यानंतर आम्ही गेलो तिकडे एक छोटासा पाळणा होता जो की देवाचा असर, त्याला माझ्या मम्मी पप्पांनी आणि आमच्यासोबत जे सर होते त्यांनी झोका दिला. त्यानंतर इथे तुम्ही बघू शकता की इथे खूप अशी गर्दी होती भावक भाविकांची, भक्तांची आणि त्यांना भेटून पण खूप छान वाटलं. आणि इथे भक्तांची तुम्ही लाईन पण बघू शकता, रांग लागली आहे. त्यानंतर आम्ही पुढे गेलो आणि पुढे गेल्यावरती एक छानसं तुळशी वृंदावन होतं आणि खूप छान होतं. आणि त्यानंतर त्या तुळशी वृंदावनच्या मागे एक जागा आहे, ती भक्त निवासाची व्यवस्था करणार आहेत त्या ठिकाणी. त्यानंतर इथे तुम्ही बघू शकता की इथे मंडळाचे सचिव करंदीकर सर आहेत, तर ते आम्हाला थोडी माहिती देत होते. तर ते तिथे आंब्याची आफ हापूस कलम, काजू कलम, औषधी वनस्पती, भक्त निवास, पूजे पुजारी निवास असं काही ते सगळं काही त्या ठिकाणी करणार आहेत आजूबाजूच्या परिसरात. त्यानंतर तुम्ही इथे बघू शकता येणारे जे भाविक असतात त्यांच्यासाठी इथे प्रथमोपचाराची सोय पण केलेली आहे आणि हे सगळे डॉक्टर्स इथे बसले होते. त्यानंतर मंदिराच्या परिसरामध्ये इथे अजून एक छोटंसं मंदिर आहे आणि ते आहे भवानी माता, आंबा माताचं. तर तुम्ही इथे बघू शकता. आणि इथे पण भाविकांची गर्दी खूप आहे, तुम्ही बघू शकता. तर मी आणि माझी मम्मी आम्ही आतमध्ये मंदिरात गेलो आणि त्यानंतर तुम्ही इथे बघू शकता की देवीची खूप छान मूर्ती आहे, खूप छान तिला सजवलं आहे आणि तिला बघून खूप छान वाटलं, एकदम प्रसन्न वाटलं. त्यानंतर इथे पुढे जे ढोल पथक असतं ना त्याचे ढोल इथे ठेवलेले होते, जे पोंभुर्ले गावचे ढोल पथक आहे त्याचे हे ढोल होते. तर इथे सर आपल्याला माहिती देत होते. त्यानंतर आम्ही इथे परत एकदा दत्त महाराजांच्या मंदिरामध्ये गेलो आणि तिथे मला, माझ्या पप्पांना आणि मम्मीला जे आमच्यासोबत सर होते त्यांनी आम आम्हाला श्रीफळ दिलं आणि ते जे फील होतं ना ते माझ्यासाठी खूप छान होतं, कारण खूप छान फील झालं तेव्हा मला. आणि त्यांच्यासोबत भेटून, त्यांच्यासोबत बोलून खूप छान वाटलं. त्यांनी खूप छान माहिती दिली. आणि इथे तुम्ही पुढे बघू शकता पाटगावची जत्रा, जी टेकडीवरनं हे शूट केलेलं आहे आणि ही पाटगावची जत्रा सगळी खाली आहे आणि टेकडीवरती दत्त महाराजांचं मंदिर आहे आणि त्या ठिकाणाहून ही अशी सुंदर जत्रा दिसते आणि खूप छान असं व्ह्यू होता तिकडचा, खूप छान वाटलं.
आणि खूप मोठी जत्रा होती तिकडची, खूप मोठी जत्रा असते आणि भाविकांची पण खूप गर्दी असते. तर आता आम्ही खाली जत्रेमध्ये चाललो आहे. तर तुम्ही इथे बघू शकता वेगवेगळ्या प्रकारचे स्टॉल लागले. तिथे एक काका बसलेत, ते सगळे खडे मसाल्याचं स्टॉल लावलं आहे. त्याच्यानंतर इथे बघा मसाले आहेत वेगवेगळ्या प्रकारचे. त्याच्यानंतर आम्ही पुढे गेलो, इथे काही काही असे ज्वेलरीचं स्टॉल होता, छोटे मोठे ज्वेलरी त्यांचा स्टॉल होता. इथे काकी बसले होते, ते चणे आणि शेंगदाणे विकत होते गरम गरम आणि खाजा खाजा पण होता त्यांच्याकडे. त्यांच्याशी बोलून पण खूप छान वाटलं त्या काकींशी. त्याच्यानंतर पुढे तुम्ही बघता की इथे काका होते, त्यांच्याकडे सगळं बांगड्या म्हणजे बांगड्या वगैरे ज्या असतात ना त्याचा स्टॉल होता. त्याच्यानंतर इथे एक काका होते, त्यांचा खाजाचा स्टॉल होता, तर त्यांच्याशी पण बोलून खूप छान वाटलं. तिथून आम्ही पुढे गेलो आणि तिथे खूप छान छान स्टॉल होते, खूप मस्त मस्त. आणि इथे अजून एक स्टॉल आहे, तिथे गरम गरम जिलेबी भेटत होती. तर इथे बघा जिलेबी पॅक करून ठेवली आहे आणि जिलेबीचा स्टॉल होता, लाडू वगैरे असं भरपूर काय काय होतं, बर्फी होती. त्याच्यानंतर खाजाचा पण स्टॉल होता तिथे. नंतर तुम्ही इथे बघू शकता पोलीस बंदोबस्त होता. त्यानंतर मम्मी आणि मी जत्रेमध्ये गेलो आणि तिथे असे स्टॉल लागले होते छोटे छोटे, जिथे तवा वगैरे असं काय काय भेटत होतं, सगळे किचनच्या वस्तू. त्यानंतर पुढचा जो स्टॉल होता तिथे चप्पल, सँडल, शूज असे वेगवेगळ्या प्रकारचं कमी किमतीमध्ये सगळं काही भेटत होतं. त्यानंतर आम्ही पुढे गेलो तर ते लहान लहान मुलं खेळत होती, खूप मजा मस्ती करत होती आणि त्यांना बघून खूप छान वाटलं. त्याच्यानंतर इथे सगळ्या किचनच्या वस्तू वगैरे भेटत होत्या. त्यानंतर इथे तुम्ही बघू शकता हॉटेल्स पण होते, खाण्यापिण्याचं सगळं काही भेटत होतं इथे. त्याच्यानंतर इथे देवी, आज मार मार्गशीर्ष चालू आहे तर देवीच्या सगळ्या वस्तू भेटत होत्या. हे बघा असे हॉटेल्स होते, तिथे सगळे काही खाण्यापिण्याच्या वस्तू भेटत होत्या.
इथे जेंट्ससाठी बेल्ट्स, त्याच्यानंतर गॉगल्स, लेडीज पर्स वगैरे सगळं काही भेटत होतं. त्यानंतर इथे लहान मुलांचे खेळणी होते आणि त्यानंतर इथे कमी किमतीमध्ये साड्या वगैरे विकत होते. आणि मी माझा आजचा vlog इथेच एंड करते. जर तुम्हाला माझा आजचा vlog आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओ आवडला तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला विसरू नका. Bye bye.